नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षयची अवस्था खूप वाईट झालेली असते आणि प्रत्येक क्षणाक्षणाला अक्षय हा रमाची आठवण काढत असतो आणि वेडापिसा होत असतो. सगळ्या जणांनी आता अक्षयला धरून कॉटवर बसवलेलं असतं. अक्षय आता कुणाचेच काही ऐकायला तयार नसतो. अक्षय म्हणतो की मी हे असं जगू शकत नाही, रमाशिवाय तर मी कधीच जगू शकत नाही, रमाशिवाय माझं जगणं व्यर्थ आहे. तेव्हा सगळेजण अक्षयची ती अवस्था बघून सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. रमाच्या फोटोकडे बघत अक्षय म्हणतो की मी असा एक जिवंत माणूस आहे, त्याच्या शरीरामध्ये आणि डोळ्यामध्ये फक्त रमाच आहे. आणि अक्षयच्या डोळ्यासमोर रमाने आपल्याला कशी मिठी मारली होती आणि सांगितलं होतं तुम्ही मला कधी सोडून जाणार नाहीत ना. त्यावेळी अक्षय म्हटलेला असतो की मी तुला कधीच सोडून जाणार नाही रमा, यापुढे कायम आपण एकत्र असू. आणि रमा खूप खुश झालेली असते आणि ते सगळं आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. आणि एका क्षणात अक्षयची ती अवस्था बघून सीमाला खूप वाईट वाटलेलं असतं आणि त्या क्षणी तीन पावले मागे जात सीमा आता अक्षयकडे तिरप्या डोळ्यांनी बघते. आणि आता अक्षयचे लक्ष फक्त एकच समोरच्या रमा आणि त्याच्या फोटोकडे असते आणि त्या फोटोमधील रमाला एकटक अक्षय निहाळत असतो आणि सीमा हे बघते आणि पुन्हा त्या फोटोकडे बघते. आणि तसाच रमाकडे बघत अक्षय आता खाली झोपी जातो. तर आता सीमा ही दरवाजा उघडून एकटक विचार करून बाहेर आलेली असते. आणि सीमा आता पायात चप्पल वगैरे काहीच न घालता तशीच आता देवाच्या मंदिरात भर रात्री अक्षयसाठी आलेली असते. सीमा खूप थकलेली असते आणि तशाच आता पायांनी सीमा आता मंदिराच्या पायऱ्या चढत असते. तर त्याच वेळेस आता माही तिथे मंदिराच्या पायरीवरती तशीच आता मांडीवरती डोके ठेवून झोपलेली असते. तर आता सीमा ही आतमध्ये मंदिरामध्ये जाते. दत्त मंदिरात जाता जाता सीमा ही घंटा वाजवते आणि म्हणते की माझी काय चूक होती यामध्ये आणि माझ्या अक्षयची काय चूक होती. देवा, तू माझ्या अक्षयची अवस्था बघतोस ना, काय अवस्था केली तू माझ्या अक्षयची, असे आता सीमा देवाला सांगत असते. सीमा म्हणते देवा, तुला जी काही शिक्षा द्यायची असेल ना ती शिक्षा मला दे, माझ्या अक्षयला अशी शिक्षा देऊ नकोस. सीमा आता देवाला विचारते का माझ्या अक्षयने एवढा वनवास सहन करायचा आणि असं किती दिवस करायचं, किती वर्ष करायचं. हात जोडून सीमा म्हणते की देवा, माझ्या अक्षयचं आयुष्य सुधार, नाही तर मी आत्ता तुझ्यासमोर हात जोडले आहे पण यापुढे मी तुला कधीच हात जोडणार नाही. आणि त्याच वेळेस इकडे पायरीवर आता झोपलेली माही तटकन उठून उभा राहते आणि आता इकडे तिकडे बघत माही सुद्धा मंदिरात जाऊ लागते. इकडे आता सीमा देवाला सांगत असते की देवा, तू सगळ्यांचा रक्षण करता आहेस ना.
तुला सगळ्यांची काळजी आहे ना देवा? सीमा म्हणते की देवा, तू सगळ्यांचा तारणहार आहे, तरी सुद्धा तू माझ्या अक्षयला असा का त्रास देतोयस? त्याच वेळेस आता माही ही मंदिराच्या खांबाजवळ तिथे येऊन सीमाच्या पाठीमागे पुन्हा बसते. इकडे आता सीमा ही देवाला सांगत असते की देवा, अरे माझ्या अक्षयने कधीच कुणाचं वाईट केलं नाही, तेव्हा तू माझ्या अक्षयला अशी कशाला शिक्षा देतोयस? ज्या माझ्या अक्षयने आतापर्यंत कुणाचं काहीच वाईट केलं नाही त्या माझ्या अक्षयला तू एवढी शिक्षा आणि त्रास का देतोस? तेव्हा मी कशावरून तुझ्यावरती श्रद्धा ठेवू आणि विश्वास ठेवू, असे आता सीमा देवाला सांगते. सीमा म्हणते की सांग ना देवा, मी तुझी कशी भक्ती करू, कारण अक्षयचं सगळं आयुष्य आता रमाच्या हातात आहे आणि त्याच रमाला तू आमच्यापासून हिसकावून घेतलंस. देवा, तू जर खरंच इथे असशील ना तर दाखव आत्ता काहीतरी चमत्कार करून. तू जर काही चमत्कार करून दाखवला तरच मी तुला तुझं अस्तित्व मानेल, नाही तर मी आता तुझं सुद्धा काहीच ऐकणार नाही. आणि जर तू काही चमत्कार करून दाखवला नाही तर यापुढे मी तुझ्यापुढे कधीच नतमस्तक होणार नाही, असे आता सीमा देवाला सांगते. त्याच वेळेस आता पाठीमागे माही ही तिथेच बसलेली असते आणि असे म्हणत आता सीमा जोर जोराने मंदिराची घंटा वाजवू लागते. तर त्या घंटाच्या आवाजाने माहीच्या कानात आता त्रास होऊ लागतो आणि माही ही कानात बोट घालून आता तिथेच बसलेली असते. तर सीमा आता सतत सीमा घंटा वाजवत असते आणि कर देवा तू काहीतरी चमत्कार, असे आता सीमा देवाला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता सीमा ही घंटा वाजवून देवाच्या मंदिरातून मागे परतत असताना अचानक आता सीमाचे लक्ष शेजारीच बसलेल्या माहीकडे जाते आणि माहीने तिचे तोंड आता हाताच्या घडीमध्ये खाली केलेले असते आणि तिथेच बसलेले असते. तेव्हा सीमाचे लक्ष माहीकडे जाऊन पटकन आता सीमा माहीसमोर वाकते आणि माहीकडे बघत माहीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की बाळा, अशी का बसलीस इथे? तरी सुद्धा आता माही काही ऐकायला तयार नसते. तेव्हा सीमा म्हणते की अगं बाळा, तुझं नाव तरी सांग, असं कशाला बसलीस तू इथे, एवढी थंडी आहे. तेव्हा ती ऐकून आता माही ही आता सीमाकडे बघते. तेव्हा माहीला बघता सीमाला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि सीमाच्या तोंडातून माहीकडे बघत रमा असे शब्द निघतात. तर आता माही ही सीमाकडे बघत असते आणि आता माहीला बघून आता सीमाला चक्कर येऊ लागते. सीमाच्या डोळ्यापुढे अंधारे येऊ लागतात आणि आपण साक्षात रमा आपल्यासमोर उभी आहे हे बघून सीमाला धक्का बसून चक्कर येते. तर तेवढ्यात आता सीमा पडत असलेली बघून माही उठून उभा राहते आणि म्हणते की ओ आंटी, काय झालं तुम्हाला, सांभाळा सांभाळा आणि खाली बसा असे म्हणत आता माही ही सीमाला खाली बसवते. पटकन आता माही ही तिच्या पॉकेटमधला स्प्रे बाहेर काढून तो सीमाच्या हातावरती मारते आणि म्हणते की स्मेल it. तेव्हा आता सीमा त्याचा स्मेल घेते आणि आता लगेच सीमा ही माहीकडे बघते आणि तिच्या केसाकडे बघत म्हणते की अगं रमा, तुझ्या दोन वेण्या कुठे आणि एवढे केस छोटे का केले तू आणि केस का कापले? तेव्हा माही म्हणते की रमा, कोण रमा? माहीकडे बघत सीमा म्हणते की ह्या सगळ्या अंगावरती तू काय गोंधळून घेतलं आणि इतके दिवस तू कुठे होतीस रमा, काय चाललंय तुझं? असे आता अनेक प्रश्न सीमा ही रमाला विचारत असते, म्हणजे माहीला विचारत असते. पण आता सीमा काय बोलते हे माहीला अजिबात कळत नसतं. माही म्हणते की hello, I am not Rama, I am Mahi. Seema म्हणते की नाही नाही, तू रमा आहे, चल तू माझ्यासोबत घरी चल असे म्हणत आता माहीचा हात धरून आता सीमा तिला घरी न्यायचा प्रयत्न करू लागते. माही म्हणते की you think better. आणि लगेच आता माही ही सीमा आपल्याला अशी काय बोलते असे समजून घाबरतच मंदिरातून खाली पळतच जाऊ लागते. तर तोंडाला हात लावून आता सीमा ही माहीकडे बघत असते. सीमा विचार करते की ही मला बघून अशी पळून का गेली? तर आता इकडे मुकादमांच्या घरात हॉलमध्ये कोणीच नसते. तर तेवढ्यात शशिकांत हा जेलमधून सुटून आता शिक्षा भोगून मुकादमाच्या घरी आलेला असतो आणि हॉलमध्ये येताच शशिकांत म्हणतो की हाय एव्हरीबडी, अरे अक्षय, आनंद, रमा कुठे गेले सगळेजण? शशिकांतचे बोलणे ऐकून आता आनंद, अभ्या, रमाकांत हा हळूच आता हॉलमध्ये येतात आणि आता आनंद आणि रमाकांत येतात. शशिकांत आता अरे माझ्या लाडक्या असे म्हणत आनंदला मिठी मारतो आणि रमाकांतकडे बघत म्हणतो की बारक्या, आलो बारका मी सुटून तुझ्यासाठी आणि या घरासाठी आलो. शशिकांत म्हणतो की आता मी पूर्ण बदललोय बरं का आणि याचं सगळं श्रेय रमाला जातंय. कुठे रमा असे शशिकांत आता सगळ्यांना विचारतो पण कुणी काहीच बोलत नसतं. आनंद म्हणतो की बाबा, तर लगेचच शशिकांत म्हणतो की अरे कुठे सांग ना. शशिकांत म्हणतो की अरे मी तुमच्यावरती रागवलो नाही, तुम्ही जरी मला जेलमध्ये भेटायला आले नाही ना तरीसुद्धा मला माहिती आहे की मी पापच तेवढी केले होते म्हणून तुम्ही आला नसताल. सीमाला सुद्धा इतकं वाईट वाटलं होतं आणि मला सुद्धा या सगळ्यांचं प्रायश्चित्तच घ्यायचं होतं, पण कोर्टाने मला निर्दोष सिद्ध केलं आणि म्हणून मी आलो असे आता शशिकांत सगळ्यांना सांगतो. शशिकांत म्हणतो की हे जे काही झालं ना ते फक्त रमामुळे झालंय आणि आता मी बदललोय बरं का. हा शशिकांतमध्ये सगळा टोटली जो चेंज झाला ना तो कुणामुळे माहिती आहे का? फक्त रमामुळे. शशिकांत आता कुठे रमा असे म्हणत रमाला मोठमोठ्याने हाका मारू लागतो. तेव्हा रमाकांत म्हणतो की अरे दादा, तर लगेच शशिकांत म्हणतो की बारक्या मी आलोय ना आता, तू काही काळजी करू नको, सगळं आपलं व्यवस्थितच होणार आहे. शशिकांत म्हणतो की सगळी माझी चूक होती आणि हा शशिकांत मुकादम कम्प्लिटली अपसेट होऊन डाऊन झाला आणि शशिकांतमध्ये खरंच खूप बदल झाला. शशिकांत मुकादम होता, म्हणतो की हा शशिकांत मुकादम कंप्लीट होत्याचा नव्हता झाला आणि ती रेवा गेली पाराच्या भावात. तर आता शशिकांत म्हणतो की त्या रेवावरती मर्डरच्या खूप केस चालू आहे, अजून एक तिच्यावरती मर्डरची केस लागली आहे, तेव्हा त्यामध्ये तिला फाशी तर नाही पण जन्मठेप किमान तरी होणारच आहे. आणि हे ऐकून रमाला किती आनंद होईल. कुठे रमा असे म्हणत आता शशिकांत पुन्हा रमाला हाक मारू लागतो आणि कुठे रमा असे आता शशिकांत सगळ्यांना विचारतात, सगळेजण मानाखाली घालतात. आनंद सुद्धा आता कावरा बावरा झालेला असतो आणि शशिकांतला काय सांगावं हे आता कुणालाच कळत नसतं. इकडे आता सीमाचे ते वागणे बघून माही आता पळत पळतच मंदिराच्या खाली येते आणि तेथील दुकानाकडे इकडे तिकडे बघू लागते आणि माही विचार करते की हे काय चाललंय आणि आता कॉफी घ्यायची का, पण नो मनी, वडापाव खायचा नो मनी, बर्गर खायचं नो मनी असे म्हणत आता माही स्वतःशीच रागावत असते, कारण आता माहीकडे पैसे नसतात. पुन्हा आता माही ही नीलला फोन करते पण नील काही फोन उचलत नसतो. पुन्हा डोक्याला हात लावत माही म्हणते की ही बाई कोण आहे नील, अरे तो फोन का उचलत नाही, माझ्या डोक्याला किती त्रास होतोय माहिती आहे का तुला, कोण आहे ही बाई आणि मला रमा रमा असे का बोलते. त्यानंतर वर देवाकडे बघत आता माही म्हणते की का तू माझ्यासोबत एवढा वाईट वागतोस, पण I am a strongest girl in the world, तेव्हा तू काही काळजी करू नकोस असे आता माही वर चंद्राकडे बघत बोलते. तेवढ्यात आता माहीच्या शेजारी एक मुलगा चॉकलेट खात तिथे बसलेला असतो. तेव्हा त्या मुले मुलाला चॉकलेट खात असल्याचे बघताच माही ही वेट असे म्हणत त्या मुलासमोर येते आणि त्याला बाय हाय करत आता हात करत त्या मुलाकडे प्रेमाने बघू लागते. तर ते तो मुलगा आता माहीकडे बघून माहीला जीभ दाखवतो. तेव्हा आता माही ही त्या मुलाकडे बघत म्हणते की तू मला टीज करतोयस का, आणि लगेच माही त्याच्या हातातील कॅडबरी चॉकलेट आपल्याकडे हिसकावून घेते. तेव्हा तो मुलगा खोटं खोटं रडू लागतो. माही म्हणते की ए तू रडतही नाही आणि तुझ्या डोळ्यात पाणीही येत नाही, तू ड्रामा करतोयस ड्रामा. तो मुलगा आता खरंच रडू लागतो. तेवढ्यात त्याची आई तिथे येते. त्याची आई म्हणते की बाळा काय झालं. माहीकडे बोट करत तो मुलगा म्हणतो की या मुलीने माझं चॉकलेट घेतलं. तेव्हा ती बाई माहीकडे बघते आणि म्हणते काय ग ए एवढी मोठी घोडी झालीस आणि तुला कळत नाही का. माहीला राग येतो आणि माही म्हणते की ए तू मला घोडी म्हणालीस, ती बाई म्हणते की माझ्या मुलाचं चॉकलेट देऊन टाक परत, आणि लगेच देते असे रागाने म्हणत माही ते चॉकलेट त्या मुलाला देते. माहीकडे बघत ती बाई म्हणते की आजकालच्या मुलींना शिक शिस्तच नाही लावली त्यांच्या बापांनी, आणि त्या मुलाला घेऊन ती तेथून निघून जाते. तर पाठीमागून सीमा तिथे तो सगळा प्रकार बघते. माही आता इकडे तिकडे बघत विचार करू लागते. तर तेवढ्यात तो मुलगा पुन्हा चॉकलेट घेऊन माहीसमोर येतो आणि तो चॉकलेट आता माहीला दाखवतो. तर माही खुश होऊन पटकन ते चॉकलेट घेऊ लागते. पटकन तो मुलगा चॉकलेट मागे करत आता पो तो मुलगा पुन्हा माहीला जीप दाखवून तेथून पळून जातो. सीमा ते सगळं बघते. तर आता माहीला सुद्धा राग आलेला असतो आणि आता माही ही ताबडतोब रागाने तेथून निघून रस्त्यावरती येते आणि आता रस्त्यावरती बाकावरती बसते. तर सीमासुद्धा आता माहीचा पाठलाग करत तिच्या पाठीमागेच येत असते आणि पटकन आता सीमा ही लपून आता एका गाडीच्या पाठीमागून आता माहीला बघत असते. माहीकडे बारकाईने बघत सीमा विचार करते की ही रमा आहे? नाही नाही, ही रमा तर नक्कीच नाही आहे, पण ही रमासारखी दिसते. आणि आता माहीचे ते बूट वर खाली करताना ते हावभाव ते हातवारे बघून ही नक्कीच रमा नाही पण रमासारखी दिसते हे आता सीमाच्या लक्षात आलेलं असतं. सीमा विचार करते की माझी रमा अशी असा बालिशपणा कधीच नाही करणार, पण ही सेम टू सेम रमासारखी कशी दिसते असा विचार आता सीमा करू लागते. आणि आता चोरून ही सीमा ही माहीकडे बघत असते. तेवढ्यात माहीचं लक्ष सीमाकडे जाते. तर सीमा तिच्या तोंडाला हात लावून तोंड हाताच्या आडबाजूला करते, पण माहीने आता सीमाला बघितलेलं असतं आणि पुन्हा माही तोंड लपवते आणि म्हणते की ओ शीट, ही आंटी इथे पण आली, माझा पाठलाग करत, माझा पिच्छा करत. आणि आता घाबरत घाबरतच सीमा ही पुन्हा माही समोर येते. तर माही आता बोट करत सीमाला म्हणते की ओ आंटी तुम्ही. तर हसतच सीमा म्हणते की ऐक ना, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. पण माही म्हणते की मला नाही बोलायचं. माही म्हणते की आपण एकमेकींना नाही ओळखत बरोबर ना, तेव्हा मला तुमच्याशी नाही बोलायचं. सीमा हात करत म्हणते की अगं ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. माही म्हणते की माझ्याकडे बोलायसारखं सुद्धा काही नाही आणि दुसरं सुद्धा काहीच नाहीये. ओ नो, देविकाने माझे सगळे कार्ड्स ब्लॉक केले यार, असे आता माही स्वतःशी पुटपुटते. तेव्हा आता सीमा म्हणते की काय बोलते ही. सीमा म्हणते की काय करावं आणि ही काय बोलते. तेव्हा आता माई म्हणते की ना माझं क्रेडिट कार्ड चालू आहे, ना मी फोनवरून पेमेंट करू शकते, ना माझ्याकडे डेबिट कार्ड आहे. माही म्हणते की आता मला कळतंय माझ्यासोबत काय होतंय ते. सीमा ते आता सगळं ऐकत असते. माही आता सीमा समोर येत म्हणते की मला भूक लागली आणि मला एवढी भूक कधीच लागली नव्हती आणि आता माझ्याकडे पैसेही नाहीत. सीमा म्हणते की अगं मला ए टी एमही नको आणि पैसेही नको आहेत. माही म्हणते नको आहेत, मग तुम्ही मला फॉलो का करतायत? तेव्हा आता सीमा म्हणते की मला जरा तुझ्याशी वेगळं बोलायचंय.
सीमा म्हणते की मला तुझ्याकडून काहीच नकोय, पण मला तुला काहीतरी सांगायचंय. माही म्हणते की एक मिनिट, तुम्हाला काहीतरी हवंय आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय मला काहीच नकोय, मला असं कन्फ्युजनमध्ये का टाकताय तुम्ही? माही म्हणते की तुम्हाला काय हवंय ते एक अगोदर तुम्ही ठरवा ना, मला तर खूप फिअर वाटतंय आणि फिअर वागणारे माणसे मला नाही आवडत, कारण मला त्यांची भीती वाटते, असे माही सीमाला बोलते. तेव्हा आता माही म्हणते की मला तुमचं काहीही ऐकायचं नाहीये, माही भाग रे, असे म्हणत आता पटकन माही ही तेथून पळून जाऊ लागते. तर सीमा त्या मुलीला थांबवत म्हणते की ए मुली थांब ना ग. पण आता माही ही पळत निघालेली असते. तर आता डान्स क्लबमध्ये जे दोन मुलं आता माहीला भेटलेले असतात ते सुद्धा माहीला बघत बघत त्या रस्त्यावरती आलेले असतात. इकडे आता पळत पळत माही ही त्याच मुलांसमोर येते आणि तेवढ्यात माहीला बघताच ते दोन मुलं खूप खुश होतात आणि म्हणतात की वा वा, ज्याची वाट बघत होतो, ज्याला शोधत होतो ती आपल्या समोर. आणि तो दुसरा मुलगा म्हणतो की तुला शोधत होतो आणि तू आमच्या समोर, आणि आता आम्ही काय तुला सोडणार आहोत का? तो मुलगा लगेच त्या दुसऱ्याला म्हणतो की चल पकड रे हिला. तर माही तिथून सुद्धा आता पळत सुटलेली असते आणि ते दोन मुलं आता माहीच्या पाठलाग करत माही पाठीमागे पळत असतात. इकडे आता मुकादमाच्या घरी शशिकांत सगळ्यांना सांगत असतो की कुठे रे रमा, रमाला बोलवा ना. तेवढ्यात पायऱ्या उतरून मधुमती ही शशिकांत समोर येत म्हणते की काय रे शशी. तर शशिकांत आता मधुमतीकडे बघत म्हणतो की अरे मधुमती काकी तू कधी आलीस? तर मधुमती म्हणते की अरे दोन दिवस झाले. मधुमती म्हणते की जेलात गेला होतास ना रे तू शशी? श- शशिकांत म्हणतो हो. मधुमती म्हणते की मग घरी आला तर पाया वगैरे पडायची काही पद्धत आहे की नाही? जीभ दाबत आता शशिकांत म्हणतो की सॉरी सॉरी, आणि शशिकांत आता मधुमतीच्या पाया पडतो. शशिकांत म्हणतो की काय मधुमती काकी बरी आहेस ना? हसतच मधुमती म्हणते की हो बरी आहे आणि बसते इथे, असे म्हणत आता मधुमती सोफ्यावरती बसते. शशिकांत म्हणतो की मधुमती काकी अशी मध्येच कशी आली तू? तेव्हा मधुमती म्हणते की ही मधुमती कुणाचं काही ठेवत नसते, तुझ्या आईने जे दिलं होतं ना, घेतलं होतं ना, ते परत फेडायला आली मी, आणि जे तुझ्या आईने घेतलं होतं ना ते परत घ्यायला आली. तर शशिकांत म्हणतो की म्हणजे? तेव्हा आता मधुमती म्हणते की हळूहळू तुला सगळं समजेल. मधुमती म्हणते की पण मला एक सांग ना, आल्या आल्या तू रामा रामा असा का बोंबलतोयस? शशिकांत म्हणतो की अगं मधुमती काकी माझ्यामध्ये आता खूप बदल झालाय. मधुमती म्हणते की कसला आलाय बदल, एकदम वंगाळ बदल झालाय. मधुमती म्हणते की सभ्य माणसांमध्ये या घरामध्ये फक्त तूच माणसासारखा होतास, बायकोला कसं धाका ठेवायचं हे तुझ्याकडून शिकायचं, बायकांना कसं धाका ठेवायचं हे फक्त तुलाच जमत होतं, आणि तू सुद्धा आता बायकांचं तुझं सुद्धा बायकांशिवाय पानच हालत नाही का?
तेव्हा आता शशिकांत मधुमतीकडे बघत हसू लागतो. मधुमती शेजारी बसत शशिकांत बाह्या सावरत म्हणतो की काकी, आता पूर्वीचा शशिकांत मी राहिलो नाही, माझ्यामध्ये खूप बदल झाला आणि याचं सगळं श्रेय फक्त रमाला जातं. मी रमाचा खूप अनादर केला पण तिने माझा नेहमी फक्त आदरच केला. शशिकांत म्हणतो की तुला माहिती आहे का मधुमती काकी, आमचा हा बिझनेस, आमचं हे घर सगळं काही आम्ही गमावलं होतं, पण हे फक्त रमाने वाचवलं, रमाने. शशिकांत म्हणतो की आम्हा सगळ्यांना रमाने एकत्र केलं आणि हे घर एवढं एम्पायर तू बघतेस ना, हे फक्त रमामुळे दिसतंय, असे आता शशिकांत मधुमतीला सांगत असतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की पूर्वीचा शशिकांत हा जनावर होता, पण आताचा शशिकांत हा माणूस झालाय आणि हे सगळं जे कोणी केलं असेल ना ते फक्त रमाने केलं. हे सगळं जे काही झालं ते रमामुळे झालंय. अगं मधुमती काकी, तू रमाला भेटलीस की नाही? थांब असे म्हणत पुन्हा आता शशिकांत रमाला हाक मारू लागतो. तेव्हा आता मधुमती म्हणते की कशाला बोंबलतोय सारे शशिकांत, गेली ती रमा. शशिकांत म्हणतो की कुठे गेली? तर मधुमती म्हणते की ब्रह्मांडात फिरत असेल. तेव्हा आता शशिकांत आब्याकडे बघत म्हणतो की काय बोंबलतेस ही? तेव्हा आता आब्या म्हणतो की काका, खरं तर तुम्हाला काहीच माहिती नाहीये, पण सगळं एवढं काही पटापट घडत गेलं ना. आब्या म्हणतो की तुम्ही जेलमध्ये गेलात, त्यानंतर रमा आणि अक्षयला वाटलं की आपण आता एकत्र वेळ घालवायला हवा, म्हणून आम्ही रमा आणि अक्षयला बाहेर एकत्र वेळ घालवण्यासाठी टूरवरती पाठवलं. शशिकांत म्हणतो की झालं तर मग तसं सुद्धा अक्षय आणि रमाला रिलॅक्स होण्याची गरजच होती, मग त्यात काय झालं एवढं? शशिकांत म्हणतो की बरं झालं बाहेर पाठवलं ते. तर मधुमती म्हणते की अरे किती उतावळेपणा करतोयस रे, जरा पुढचं तरी ऐकून घे ना, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मधुमती म्हणते की अक्षय आणि रमा बाहेर फिरायला गेले होते आणि त्यावेळेस रमाचा ॲक्सिडेंट झाला आणि जागच्या जागीच ती गचकली, असे आता मधुमती शशिकांतला सांगताच शशिकांतचा काळजाचा ठोका चुकून शशिकांतच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि शशिकांत फक्त आ करून मधुमतीकडे बघत असतो आणि रमा हे आपल्याला सोडून गेल्याचे सत्य शशिकांत समोर आलेलं असतं. आणि आता शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे आता सीमा ही गुंडांच्या त्या दोन मुलांच्या तावडीतून आता पुन्हा माहीला सोडवते आणि माहीला म्हणते की मी तुला चॉकलेट देईल, तू माझ्यासोबत चल, मी तुला पैसे वगैरेही देईल. तेव्हा आता माही म्हणते की खरंच? तर सीमा आता ॲटो रिक्षातून माहीला मुकादमाच्या घरासमोर आणते आणि आता इकडे जान्हवी ही फोनवर बोलत बोलत बाहेर आलेली असते आणि रमाचा आवाज ऐकून जान्हवीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सीमाने माहीला रमा म्हणून मुकादमाच्या घरी आणलेले असते. इकडे आता रमा ही जग सोडून गेली हे कळताच शशिकांत आता अक्षयकडे येतो आणि रडतच अक्षयला म्हणतो की अक्षय, हे असं कसं झालं आणि आपली रमा आपल्याला सोडून गेली रे. अक्षय म्हणतो की नाही, माझी रमा कुठेही गेली नाही, मी तिला शोधून काढेलच आणि जर मी रमाला शोधलं नाही तर मी सुद्धा कुठेतरी निघून जाईल. तेव्हा रडणाऱ्या शशिकांतला अजूनच मोठा धक्का बसलेला असतो.
अक्षय म्हणतो की रमा जर सापडली नाही तर मी अशा ठिकाणी निघून जाईल जिथून मी कुणाला कधीही सापडणार नाही. तेव्हा शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो, पण त्याच वेळेस सीमाने माहीला रमा बनून मुकादमाच्या घरी आणलेले असते. तेव्हा आता माहीची रमा कशी होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.